आवाज जनमताचा, समस्या तुमची, साथ आमची. हाऊस ऑफ लॉर्ड्स, सेक्टर 30A, Vashi, Navi Mumbai येथे राजरोसपणे हुक्का पार्लर हा अवैध व्यवसाय पहाटे 4 वाजेपर्यंत चालवला जात असून हुक्का पार्लरचा स्टाफ कस्टमरला बिनधास्तपणे समजवताना दिसत आहे. राजरोसपणे चालवल्या जाणाऱ्या अवैध धंद्यावर वरदहस्त कुणाचा हे मोठे प्रश्नचिन्ह जनसामान्यांच्या समोर उभे राहत आहे. हुक्का पार्लर बंदी अधिनियम कायदा महाराष्ट्र शासनाने पारित केला असताना देखील हा अवैध व्यवसाय करणाऱ्या लोकांवर वरदहस्त कुणाचा आहे हे सर्वसामान्य जनतेला पडलेला गहन प्रश्न आहे. हुक्का पार्लर बंदी असणारे महाराष्ट्र राज्य दुसऱ्या क्रमांकावर असून 2003च्या अधिनियमानुसार या कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यावर 1 लाख रुपये दंड आणि 3 वर्षाचा सजेचे प्रावधान असताना देखील या कायद्याला बगल कशी दिली जात आहे आणि राजरसपणे हा व्यवसाय पोलीस प्रशासन आणि राजकीय वरदहस्त यांना डावलल्याशिवाय चालूच शकत नाही. मग कायदा कशासाठी बनवला आहे याचं उत्तर नक्की शोधायचे तरी कुणी? आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही वारंवार पोलीस प्रशासन आणि सरकार यांना जागे करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु याचे उत्तर असंच म्हणावं लागेल, झोपल्याला जागं करता येतं, परंतु झोपेचे सोंग घेतलेल्याला पोलीस प्रशासनाला आणि राजकीय वरदहस्त ठेवणाऱ्या लोकांना जाग येणार तरी कशी? मुख्य संपादक सतीश नलावडे, NEWS 18 JANMAT, Vashi, Navi Mumbai.